मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नर्मदा पुराणचे आपले आतापर्यंत चौदा भाग आलेले आहेत. तर आता आज त्याच्या पुढचा भाग येणार आहे. तर मित्रांनो, नवरात्रीचे दिवस चालू होते, माझे पण देवीची सेवा, काही मुलं भोपाल गेले, मुलांची तयारी, त्याशिवाय कामवाली बाई पण येत नव्हती, तिची बी प्रॉब्लेम होती पंधरा वीस दिवसापासून. घरात जॉईंट फॅमिली, सर्व कामं करायचे, त्यामुळे जसा वेळ भेटायला पाहिजे होता तसा वेळ भेटला नाही. पण छोट्या मोठ्या सेवा तुमच्यापर्यंत नक्की पोचवल्या. काही भावाच्या मुलाचा साखरपुडा होता, त्यात बॉम्बे जावं लागलं, त्यामुळे व्हिडिओंना थोडा नर्मदा पुराणाला वेळ झाला. मग आज थोडा वेळ भेटला तर म्हटलं चला तुमच्यापर्यंत नर्मदा पुराण पोचूया. थोडेसे जेवढं आपल्याने श्रवण होईल या तुमच्याने जेवढं श्रवण केलं जाईल या माझ्याने जेवढं पठण होईल, तर थोडे दोन तीन अध्याय वाचून आपण हे नर्मदा पुराण बरंच काही मोठं आहे. तर नर्मदा पुराण हे अठरा पुराणांमध्ये सर्वात श्रेष्ठ असे नर्मदा पुराण. जो खूप भाग्यवान आहे त्यालाच हे नर्मदा पुराण ऐकायला मिळतं. तर ज्याच्या पदरी खूप काही जन्माचं पुण्य आहे तर त्यालाच हे पुराण ऐकायला मिळतात. पुराण श्रवण पठण केल्याने सर्व दुःख दारिद्र्य दूर होते, आपल्या मनाला शांती मिळते, झोपसुद्धा शांत येते. तर पुराण ऐकल्याने आपली मन, काया, वाचा आणि वाणी हे खूप चांगली राहते. आपले सर्व अवयव अगदी सुरक्षित राहतात. आपल्याला कसल्याही प्रकारची म्हणजे यातना होत नाही, दुःख शरीराला कुठल्याही प्रकारचे होत नाही. असे हे पुराण खूप महान आहेत. बरेच काही लोकांनी नर्मदा पुराण ऐकले. धन्यवाद, thanks माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी कमेंटसुद्धा केल्या. तर आज आपण ऐकणार आहोत श्री नर्मदा पुराणातील श्री विष्णुलोक गमनागमन वर्णन. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स पण नक्की करा. उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, लग्न सराईचे दिवस पण चालू आहे, पार्लर पण चालवते मी, त्यामुळे पातळ ज्वेलरी काही कस्टमरांची पण फारच गर्दी, त्यामुळे कमी टायमामध्ये व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. एवढे दोन महिने पार्लरचं सीझन चालू आहे तोपर्यंत, मग नंतर तर आपले एक एक तासाचेच व्हिडिओ येतील. अर्धा अर्धा तास पण आपण पुराण श्रवण केले तरी पुष्कळ होतं. पुराण अर्धा तास श्रवण पठण केल्याने पण खूप खूप पुण्यफळाची प्राप्ती होते. तुम्ही समजू शकता, पार्लर चालवणं, घरात जॉईंट फॅमिली आणि यूट्यूबचे दोघी चॅनल चालवणे म्हणजे त्यामुळे माझी तब्येत पण थोडी खराब पण झाली आहे, सर्व लोड येतो एक साथ. तर थोड्याच पंधरा वीस मिनटाचाच व्हिडिओ आजचा आपण करणार आहोत, बरं नाही त्यामुळे. नंतर मोठे मोठ्या कथा, मलाच आवड आहे कथा वाचायला, तर एक एक तासाच्या कथा नक्की करूया. श्री गणेशाय नमो नमः. श्री विष्णुलोक गमनागमन वर्णन. ओम नमो नर्मदाय नमः. श्री मार्कंडाय वाच.
मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडे म्हणाले, त्यानंतर सर्व देव ब्रह्मदेवाला शरण गेलेत व त्यांनी स्तुती केली. पर्वताकार हत्ती व हत्ती समान घोडे तसेच सिंह आणि वाघ जुंपलेले अनेक रथ याशिवाय कासव, म्हैस, मगर आदी वाहनांनी इंद्रादी देव प्रथम ब्रह्मलोकात पोचले. ब्रह्मदेवाला पाहून देवगणांनी साष्टांग नमस्कार केला. देवांनी व्यक्त केले, हे जगद्वंद्य, आपला जय असो. सृष्टीकारक आपला जय असो. हे पद्यजन्मा सुरश्रेष्ठ, आम्ही सर्व शरण आलो आहोत. शुद्ध चित्त देवाचे उदग्गपूर्ण उद्गार ऐकून मेघ समान गंभीर वाणीने श्री ब्रह्मदेवाने इंद्रदेवाला विचारले, कोणकोणत्या कारणास्तव तुमचे आगमन झाले? तुम्ही सर्व निस्तेज का झाले? तुम्ही सर्व कोणाकडून अपमानित झालात? त्वरित सांगावे. देवगणांनी सांगितले, हे कमलासन, महादैत्य अंधक महाबलवान आहे. त्याने सर्व देवगणांना धनरत्न विहीन केले. तलवार, चक्र, फरशी आदी देवांना जिंकून तो दानव बलपूर्वक शक्रभार्या इंद्राणीला घेऊन गेला. हे राजेंद्र, देवाचे वचन ऐकून लोकपितामह श्री ब्रह्मदेवाने दानवाच्या वधाचा विचार केला. तुम्हा सर्व देवांद्वारा तो पापी दानव अवज्ञ आहे. सर्व जगाचा तो एकमेव त्राताच समर्थ आहे, अन्य कोणी नाही. श्री ब्रह्मदेवाने असे मत मांडल्यावर सर्व देवगण त्यांना पुढे करून जिथे श्री विष्णू होते तेथे गेले. श्री ब्रह्मदेव आदी देवांनी विविध स्तोत्रांनी श्री विष्णूची स्तुती केली. देव म्हणाले, वक्षस्थळ लक्ष्मीने आश्रित असलेले हे देवादिदेव, आपला जय असो. असुरक्षयकारक देवेश, आम्ही सर्व आपणास शरण आलो आहोत. श्री ब्रह्मादेव आदी सर्व सुरांनी स्तुती केल्यावर भगवान श्री विष्णू अतिप्रसन्न चित्ताने देवांना म्हणाले, देव ब्राह्मणाचे स्वागत आहे. आजची रात्र सुप्रभातवाली आहे. काय कार्य आहे ते त्वरित सांगा. आज देवगण कोणावर क्रोधित झाले आहे? काय दुःख आहे? कशामुळे संताप आला आहे? कशाचे भय आहे? हे महाभाग्यशाली देवगणांनो, तुमच्या मनात जे कारण आहे ते सांगा. ज्याने तुमचा आज पराभव केला आहे तो आज यमलोकात जाईल. हे ऐकल्यावर कृष्णाला देवांनी सर्व कथन केले. निज शरीर दाखवत शर्मेने खाली मान घालून ते म्हणाले, हे प्रभू, अंधकाने आमचे राज्य हरण करून आम्हाला निस्तेज केले. हे देव, पित्याप्रमाणे आपण आम्हा पुत्राचे रक्षण करावे. पुत्र पौत्रासहित इंद्रदेवाचा शत्रू अंधक नावाचा असुराला मारावे. श्री ब्रह्मदेव तसेच सुरासुरांद्वारा ज्याचे चरणकमल वंदित आहे असे श्री विष्णू म्हणाले, तसे व्हावे. भगवान श्री विष्णू शंख चक्र गदा शिवाय धनुष्य ग्रहण करून देवांसमोर शेषनाग पलंगावरून उठले. श्री वासुदेवांनी अभिव्यक्त केले, ज्याने देवांना दुःख दिले तो जरी पाताळ, मृत्यू अथवा स्वर्गलोकात कुठेही असला तरी मी त्या पापी दानवाला अवश्य मारीन. देवगण प्रसन्न चित्त व धैर्ययुक्त होऊन स्वस्थनी गेले. श्री विष्णूचे वचन ऐकून श्री ब्रह्मादेव आदी सर्व देव इंद्रदेवांसहित मनापासून प्रसन्न होऊन स्वयाने स्वर्गात पोचले. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या भागातील विष्णू लोकाचा गमनागमन नावाचा सत्तेचाळीसवा अध्याय होता. आता पुढे ओम नमो नर्मदाय नमा अंधकवध तसेच प्रधान वर्णन.
उत्पादाने उत्तानपादने विचारले, हे देव, श्रेष्ठ दैत्य अंधक कोणत्या ठिकाणी वसतो? सर्व देवांना पराभूत करून त्या कोणत्या स्थानी स्थित आहे? श्री महेश्वर म्हणाले, हे राजा, त्या दानवाने जिथे शिरकाव केला आहे ते कथन करतो. पाताळ लोकाचा आश्रय घेऊन तो कन्याचा विनाश करत होता. भगवान श्री केशवाने त्याला तेथे राहत असलेला जाणून धनुष्य घेऊन अग्नेय अस्त्र सोडले, ज्यामुळे तो जळून जाईल. अग्नेय अस्त्र पाहून अंधकाने सुद्धा वारुण अस्त्र सोडले, ज्यामुळे अग्नेय अस्त्र शांत झाले. त्या दैत्याने विचार केला की बाण कोणी सोडला, ही पौरुषी शक्ती कोणाची, कोण यमलोकात जाईल. त्यानंतर अंधक रागाने युद्धास बाण मार्गाने निघाला. त्या बाण मार्गात धनुष्य हाती घेतलेल्या जनार्दनाला पाहून अंधक म्हणाला, माझ्याकडे दृष्टिक्षेप टाकायला लाज वाटत नाही. मला चुकवून तू जाऊ शकत नाही. जसा सिंहाला पाहून हत्ती व मांजराला पाहून उंदीर जाऊ शकत नाही, तसे तुम्हीही पळून जाऊ शकणार नाही. तुला मी कठोर यमलोकात पोचेन. मी खरोखर तुझे घर शोधतो आहे. खूप कालावधीनंतर युद्ध करण्यास सापडला. तू पूर्वी ज्या दानवांना जिंकलेस तो पुरुष नसून स्त्रिया होत्या. पण मी तुमच्याबरोबर शस्त्र युद्ध करणार नाही. दानव राजाचे कठोर बोलणे ऐकून श्री विष्णू क्रोधित झाले नाही. श्री विष्णूला युद्धात तत्पर नसलेला पाहून दानवाने द्वयुद्धाचा विचार केला. राजा युधिष्ठिर असा निर्णय करून तो युद्ध करू लागला. तत्क्षणी श्रीकृष्णाद्वारा चरण प्रहारणाने तडीत असा तो पृथ्वीवर पडला. थोड्या वेळात शांत होऊन त्याने मनात विचार केला, मी द्वंद्व युद्ध करण्यास असमर्थ आहे, तेव्हा साम उपाय करायला पाहिजे. त्याने दोन्ही हात जोडून शुद्ध होऊन साष्टांग दंडवत घातला. अंधक म्हणाला, भगवान श्रीकृष्ण, आपण सर्व पाप हरण करणारे आहात. विजयी श्री विष्णू आपणास नमस्कार असो. हे जगद्धात्री ऋषिकेश महास्वरूप अच्युत आपणास नमस्कार असो. हे पद्मनाभ आपणास नमस्कार असो. हे कमलमालाधारी जनार्दन श्री शाय श्रीपती पीतांबधारी गोविंद क्षीरसागरी शयन करणारे आपणास कोटी कोटी नमस्कार असो. भयंकर मुखवाले नृसिंह धनुर्धारी श्री विष्णू श्वेतवर्णी शंखचक्र गदाधारी आपणास नव कोटी कोटी नमस्कार असो. वामन रूपी यज्ञरूपी आपणास नमस्कार असो. वराह रूपी त्रैलोक्य मापन करणारे सर्व दिशा व्याप्त करणारे केशव आपणास नमस्कार असो. वासुदेव आपणास नमस्कार असो. कैटभ विनाश लक्ष्मीचे एकमेव स्थान सुरश्रेष्ठ आपणास नमस्कार असो. सूरप्रभू देवादिदेव श्री विष्णूला जो प्रणाम करतो, तसेच प्रजापती जगद्वा ब्रह्मदेवाला जो प्रणाम करतो, या जो कोणी माझ्या या नावाची स्तुती करतो त्याच्या मी सर्व इच्छा कामना पूर्ण करतो. त्याला सर्वांना माझा हा आशीर्वाद आहे. जो कोणी माझ्या या नावांची स्तुती करेल या कोणाला सांगेल तर मी त्यांच्यावर सर्वात जास्त प्रसन्न होईल, असे भगवान विष्णूंनी सांगितले. मग सर्व भूतांचे आराध्य बुद्धिमान वासुदेवांना प्रणाम करणाऱ्यांना सुद्धा माझा नमस्कार असो. अपरिमित तेजस्वी यज्ञस्वरूप वराहरूप श्री विष्णूला जे प्रणाम करतात त्यांना सुद्धा मी नमस्कार करतो. गुणरिधी रूप दयासागर देव आणि सर्व भक्तिप्रिय भक्तिफलदायी आपणास माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. भगवान श्री विष्णू म्हणाले, मी प्रसन्न झालो आहे तुमच्या या स्तुतीने. जो कोणी माझ्या या स्तुतीने स्तुती करेल त्यांच्यावर मी अतिप्रसन्न होऊन त्यांच्या सर्व इच्छा कामना पूर्ण पूर्ण करेल. आता तुम्ही वर मागा, मी तुला त्रैलोक्यातील दुर्लभ वर निश्चितच देईन. अंधक म्हणाला, हे देव, जर तू संतुष्ट झाला आहे माझ्यावर तर मला इच्छित वर दे आणि अतिउत्तम युद्ध दे, ज्यामुळे तुम्हाला उद्ध्वस्त करून मी आपल्याकडून श्रेष्ठ पद प्राप्त करेन. भगवान श्रीकृष्ण म्हणाले भगवान श्री विष्णू म्हणाले, तू तर मला प्रसन्न केलेस, आता मी तुझ्याशी पुन्हा युद्ध कसे करू? तुझ्यावर क्रोध करता येणार नाही, तेव्हा युद्ध कसे करता येईल? जर तुला निश्चित युद्ध करण्याची बुद्धी झाली तर तू युद्धास भगवान शंकराकडे जा. अंधक म्हणाला, तेथे शंकराकडे माझे कार्य सिद्ध होणार नाही. श्री भगवानांनी सुचवले, हे पुत्र, तू कैलास पर्वत शिखरावर बलपूर्वक हलव. ते पर्वत शिखर कंपित झाल्यावर देवेश श्री शंकर भयक्रोधित होतील. हे दानव श्रेष्ठ, श्री शंकर कोपित झाल्यावर तुझ्याशी युद्ध करतील. तेव्हा तो पापी दानव श्री विष्णूचे वचन ऐकून जिथे श्री महेश्वर निवास करतात तेथे गेला. कैलास पर्वताला वारंवार हलवू लागला. कैलास पर्वताला वारंवार हलवू लागला. त्या शिखराच्या कंपनाने त्रैलोक्य कंपमयान झाले. काही शिखराचे अग्रभाग कंपित झाल्यामुळे खंडित झाले. हे राजा, चार सागर त्वरित एकत्र झाले. उल्कापाताने अनेक वृक्षसुद्धा पडले. पार्वतीने श्री शंकराला गाढ आलिंगन देऊन विचारले, हे नाथ, हा पर्वत का कंपित होत आहे? मृत्यू, पाताळ, वृक्षसुद्धा पडले. पार्वतीने श्री शंकराला गाढ आलिंगन देऊन विचारले, हे नाथ, हा पर्वत का कंपित होत आहे? मृत्यू, पाताळ तसेच नागलोक कंपमयान आहेत. युग क्षय होणार आहे का? कृपा करून मला सांगा. ईश्वर म्हणाले, कोणाची मती भ्रष्ट झाली, कोणी सापाच्या मुखात हात घातला, कोणाच्या नशिबी यमलोकाचा मार्ग आहे, कोणी कैलासाचे आश्रय घेऊन मला झोपेतून जागे केले, तो समोर येताच त्याला निसंदेह वध होईल. देवेशाने विचार केला, हा निसंशय अंधक याला क्षणात ठार करावे. हा उपायही विचारात घेतला. त्याचवेळी श्री ब्रह्मदेव व इंद्रासह सर्व लक्षणांनी युक्त देवमय रथ करून सर्व देव आले. कोणी देव चक्रात, कोणी अग्रस्थानी, कोणी नाभीत, तर कोणी आजूबाजूला स्थित होते. कोणी धुरीवर निश्चल राहून तर कोणी जयस्तंभावर स्थित होते. तसेच काही रथाच्या चौफेर स्थित होते, तर काही रथस्तंभावर, तर कोणी रथस्तंभाभोवती तर होते, कोणी रथाच्या प्रावरणात तर अन्य र रथकलशात स्थित होते. शत्रूस भयंकर ध्वजमाला आदींनी सुशोभित रथ देवमय करून ज जगद्गुरू आरूढ झाले. श्री महेश्वर क्रोधयुक्त होऊन जिथे दानव अंधक होतो तेथे पोहोचले. थांब थांब असे म्हणत श्री शिवशंकराने त्यावर बाणाने प्रहार केला. शरवर्षावाने अंधक झाकल्या गेला. तेथे सूर्य, आकाश, चंद्र काहीच दिसत नव्हते. तेव्हा दानवाने सुद्धा श्री शंकरावर अग्नी अस्त्र सोडले, ज्यामुळे सारे देवगण बाणाच्या ठिणग्यांनी व्याकुळ होऊन श्री महादेव दानवापासून रक्षण करा, रक्षण करा असे म्हणू लागले. तेव्हा श्री शिवाने वारुणास्त्र योजून अग्नेय अस्त्राचा क्षणात नाश केला. मग दानवाने युद्धात वायव्य अस्त्राचा प्रयोग केला. हे प्रिय, त्या अस्त्राने वारुणास्त्र नाहीसे झाले. क्रोधविष्ट मनाने श्री शंकराने नागशस्त्राचा प्रयोग केला, ज्यामुळे वायव्यास्त्राचा विनाश झाला. नागास्त्र पाहून दानवाने सहज गरुडास्त्र सोडले, जे पाहून सर्पस्त्र नाहीसे झाले. जेव्हा देवादिदेव श्री शंकराने गरुड अस्त्र शांत करण्यासाठी नारसिंह शस्त्र सोडले, अशा प्रकारे परस्पर सर्व अस्त्र शांत व्हायचे, ज्यामुळे कोणालाही बाधा होत नसे. सुरासुरांना भयंकर असे महायुद्ध झाले. हे वत्स, चक्र, भाला, बाण, तोमर, तलवार, मुदर, वंदस्त, कर्णिकार आदी शस्त्रांनी युद्ध झाले. अशा प्रकारे विविध अस्त्रांचा वापर करूनही ते दानवाला मारू शकले नाही. तेव्हा भगवान वृषभध्वजाने ज्वाळायुक्त तलवार, बाण व तोमर अस्त्रांचा प्रयोग केला, पण गौड देशांच्या सुंदरीप्रमाणे ते दानवाला स्पर्शही करू शकले नाही. मग आयुधे टाकून भगवान श्री शिव अंधक मल्लयुद्ध करू लागले. मुष्टिप्रहार आदी अनेक उपायांनी ते युद्ध करू लागले. तो दानव मारणे शक्य झाले नाही. श्री मार्कंडेय म्हणाले, श्री शिवाने अंधकाच्या विनाशाचा विचार करून क्रोधाविष्ट होऊन त्याला पृथ्वीवर फेकले. तेव्हा तो हात वर मुख खाली असा पडला. क्रोधाने अंधकाने भोळ्या श्री शंकराला बगलेत पकडून पीडित केले. तेव्हा ते स्पंदनरहित बेशुद्ध अवस्थेत गेले. त्यांना बेशुद्ध झालेले पाहून दानवाने विचार केला, हा हा, माझ्यासारख्या पापीने आज दुष्कृत्य करून महापाप केले. मी काय करू? असे कर्म करावे. त्यांना कोणत्या स्थानी सोडावे? श्री शिवाला दोन्ही हाताने उचलून तो कैलास पर्वतावर घेऊन गेला. तेथे अथ अंथरुणावर शिवाला ठेवून दैत्यराज तेथून निघाले. वेदना पीडित स्वतःला श्री शंकराने पाहिले. त्या दुष्टाने कसा पराभव केला हे जाणून क्रोधाविष्ट होऊन श्री शंकर पुन्हा दानवाकडे गेले. त्या दानवाला पाहून शंकराने सहस्रवजनाच्या लोखंडी यष्टिकाने त्याच्या मस्तकावर प्रहार केला. दानवानेही युद्धात हसत खड्गाने श्री शंकरावर पुन्हा पुन्हा प्रहार केला. त्या भीषण संग्रामात श्री शंकराने कवचेर अस्त्राचे स्मरण केले होते. तसेच प्रकाशमान अस्त्र फेकून मारले. त्या अस्त्राच्या प्रहाराने तो दानव रक्तबंबाळ होऊन खाली पृथ्वीवर पडला. त्यानंतर देवाधिदेवाने त्रिशूळाने पुन्हा पुन्हा भेदून त्यांचे दोन तुकडे केले. शूलाग्रावर स्थित तो पापी चक्रासमान फिरू लागला. त्याच्या शरीराचे जितके रक्तबिंदू पृथ्वीवर पडत होते ते सर्व दानवाच्या रूपात शस्त्र हाती घेऊन उठून उभे राहत. तेव्हा त्या वेदवा वेगवान दानवामुळे भगवान व्याकुळ झाले. मग श्री शंकरांनी दुर्गादेवीचे स्मरण केले. तेव्हा भयंकर चेहऱ्याची, नाना आयुधांनी शोभित, भीषण आकार धारण केलेली, मोठ्या दाढा असलेली महाकाय पिंग पिंगाक्षी तसेच लंबकर्णिका चामुंडा देवी उपस्थित झाली. देवी वदली, हे देव, आज्ञा द्या, कोणाला यमलोक पाठवायचे आहे? भगवान श्री शंकरांनी सांगितले, या दानवाचे रक्तपान कर. भूमीवर पडलेले रक्त भूमीवर जे बी पडलेले रक्त आहे ते त्वरित ग्रहण कर. हे सुंदरी, दानवाचा संहार करण्यासाठी असे सहाय्य कर. असे ऐकून दुर्गाने रक्त पिण्यास आरंभ केला. हजारो दानवांनी श्री शंकराने मारले. अंधकाने सुद्धा पृथ्वीवर पडलेल्या त्या दानवांना पाहून सर्वोत्मनी वाणीने देवाधिदेव श्री महेश्वराची स्तुती केली. अंधकाने प्रशंसा केली, हे देवाधिदेव श्री महेश्वर, अर्धनारी नटेश्वर, श्री महादेव, श्री शिव, श्री सर्वेश्वर, त्रिगुणात्मक, नंदिर नंदीश्वरारूढ, भालचंद्रधारी खटवांग हस्तधारी गंगाधर आपणास माझा कोटी कोटी नमस्कार असो. हाती डमरू व कपालमाला धारण केलेले कामदेवाचे देह विनाशक श्री महेश्वर देव आपणास माझा कोटी कोटी नमस्कार असो. पुष्पदंत पातकारी गणनाथ आपणास नमस्कार असो. जय स्वरूप पदे रूपहारी बहुरूपधारस आपकास आपणास कोटी कोटी नमस्कार असो. हे शंकर, हे ब्रह्मदेवाच्या सुद्धा शिराचा विनाश करणारे, सदा स्मशानात निवास करणारे, नित्य भयंकर रूप धारण करणारे, सर्वव्यापी, सर्व आपण सर्वांचा सर्व कर्ता व हर्ता, आपण भूमी, आपण दिशा, आपण बृहस्पती, आपण शुक्राचार्य, आपण सूर्यपुत्र शनी आहात. हे देवेश, आपण भूमिपुत्र मंगळ तसेच नक्षत्र ग्रह आदी सर्व आपणच आहात. त्या दानवाने भगवान श्री महेश्वराची अशी स्तुती केली. जो कोणी अशी स्तुती करेल त्याचे सर्व दुःख दारिद्र्य दूर होतील आणि मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील असे महेश्वराने सांगितले. मग हात जोडून मस्तक झुकून नमस्कार केला आणि ईश्वर म्हणाले, परमशक्तिशाली दानव, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, आता वर माग. तेव्हा अंधकाने सांगितले, देवेश, जर आपण प्रसन्न आहात तर असा वर द्या की आपल्यासारखा भस्मधारी, जटाधारी, त्रिनेत्रधारी आणि त्रिशूळधारी, चतुर्भुज, व्याघ्रचर्म परिधान करता तसेच नागयोगोपवीतधारी इच्छित ईश्वर वदले अनेक. आज मी तुला वर देतो ज्याची तू याचना केली आहेस. पुत्र, तू माझ्या गणात भृगीश नावाचा गण म्हणून प्रतिष्ठित होशील. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाचा पूर्व भागातील अंधकवध तसेच वध वर प्रदान वर्णन नावाचा अठ्ठेचाळीसवा अध्याय होता. तर मित्रांनो, असा हा भगवान शिवाच्या स्तुतीचा अध्याय होता. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आता मुनिश्रेष्ठ म्हणाले, अंधकाचा वध करून देवादिदेव श्री महेश्वर श्री रुद्र उमादेवीसह कैलास पर्वतावर पोचले. तेथे आल्यावर प्रसन्न व संतुष्ट श्री ब्रह्मदेवाने इंद्रादी देव आदी सर्व देवांनी पार्वतीपती श्री शंकराला नमस्कार केला. ईश्वर म्हणाले, सर्व देवांना बसा. हे पितामह, सर्व देवाच्या सुखासाठी मी या दानवाला मारले. शुभ व्रत, जप, तप आदी रत दानवाला मारण्याने माझे हे त्रिशूळ निर्मळ होत नाही. हे चतुर्मुख, मी उत्तम यात्रा तीर्थयात्रा करू शकतो. तुम्ही सर्व माझ्याबरोबर चला. सर्वप्रथम देवादिदेव प्रभास क्षेत्री पोहोचले. हे राजा, प्रभास आदी गंगासागराच्या मध्यभागी स्थित सर्व तीर्थात स्नान करून निर्मळता प्राप्त झाली नाही. तेव्हा ते देवांसह श्री नर्मदा तटी गेले. व्रतप्रेमी श्री शंकराने देवांसह उत्तर दक्षिण तटावर स्नान केले. तेथून श्री नर्मदाच्या दक्षिण तटी पर्वतावर स्थित भृगुतीर्थावर गेले. श्री महादेवाने भ्रमण करून थकल्यावर सर्व देवांसह तेथे विश्रांती घेतली. तेथे स्थान सर्व देवांना मनोहर वाटल्यामुळे ते विशिष्ट स्थान मानून देव श्री महेश्वर तेथे स्थित झाले. तेथे श्री शंकराने तसेच त्रिशूळ पर्वतात भेदल्यामुळे पृथ्वीतल भिन्न झाले. तसेच त्रिशूळ सर्वथा निर्मळ निर्लेप झाले. यत किंचितही लेप दृष्टिगोचर नव्हता. तेथे देवांद्वारा आवाहन केलेली महापुण्यशालिनी सरस्वती नदी पर्वतातून प्रकट झाली. त्रिवेणी संगमाप्रमाणे तेथे दुसरा शुभ्र सरस्वती संगम तयार झाला. तेथे साक्षात श्री ब्रह्मदेवाने श्रेष्ठ महेश्वर लिंगाची स्थापना केली. ते शिवलिंग पुण्यप्रद, सर्व दुःख विनाशक आहे. त्यांच्या दक्षिणेकडे स्वतः जनार्दन विष्णू निवास करतात.
त्यांच्या चरणाग्र भागात गंगा सदा निवास करते. कुंडाच्या मध्यभागी स्थित जलाचा अन्य कोणता मार्ग नाही. श्री शंकराने शूलाग्राने रेष ओढली तेव्हा ते जल वाढले आणि महानदी श्री नर्मदेकडे गेली. ते महापुण्यदायी जललिंग चक्रतीर्थ आहे. हे शूलभेद तीर्थात श्री शिवाने विधिपूर्वक स्नान केले आणि स्नान केल्यावर श्री शंकराने स्वतःला शुद्ध तसेच निर्मळ झाल्याचे मानले. त्याच्या उत्तरेला स्वतः देवादिदेव जगद्गुरु शूलपाणी भगवान श्री शंकर प्रतिष्ठित आहे. ते तीर्थ सर्व तीर्थांमध्ये परमश्रेष्ठ, सर्वदमय आहे, सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे, सर्व पापहारी आहे, सर्व दुःखहारी आहे, पुण्यप्रद आणि उत्तम तीर्थ आहे. त्या तीर्थात देवादिदेव जगद्गुरु श्री शंकराला प्रतिष्ठापित करून शतरक्षपाल आणि अष्टविनायकांनी तेथे नियुक्त केले आहे. एकशे आठ रक्षपाल आहेत, त्याचे प्रयत्नपूर्वक रक्षण करतात. जो श्रद्धारहित तेथे राहतो, या इच्छा आपल्या मनातील पूर्ण करतो, त्या त्याला अनेक विघ्न येतात. कोणी कुटुंब चिंतेत जर असेल या कृषी कार्यात व्यग्र असतात, कोणी संभोजयात तर कोणी दर्वजनात रत असतात, कोणी दिव्य वाद करतात, त्यांनी कोणी नित्य हिंसापरायण असतात, कोणी परस्त्री आसक्त असतात, तर अन्य दुसऱ्यांच्या जीवाचे विघातक असतात. काही लोक तीर्थयात्रात जाऊन काय फायदा असा विचार करतात. क्षुधा पीडित भार्या, पुत्र, नोकरी, प्रेम आदी मोहपाशात मानवांना देवगण गुंतवतात. पापासक्त मनुष्याला तेथे स्नान प्राप्त होत नाही. देवाचे अनुचर सदैव त्या तीर्थाची रक्षा करतात. तेथे पवित्र लोकही स्नान करायला जातात. जे खूप पवित्र आहे तेच फक्त हे पुराण ऐकतील आणि तेथे स्नान करायला सुद्धा जातील. ते पवित्र आचरणवाले पुण्यात्मा धन्य आहेत, ज्यांना सरस्वती भोगवती विशेष देवनदीत गंगा स्नान मिळते. त्रिवेणीतील गंगा यमुना संगमाप्रमाणे हा संगम पुण्यदायी आहे. जो खूप भाग्यवान आहे त्यालाच त्रिवेणी संगमाच्या या गोष्टी कथा श्रवण पठण करायला मिळतात. जो कोणी ह्या कथा श्रवण करेल भगवान शिवाचा, त्यांना त्रिवेणी गंगामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि त्यांना तेथे तीर्थामध्ये स्नान केल्याचे कोटी तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. सर्व देव प्रसन्न चित्त झाले. जो कोणी ह्या त्रिवेणी संगमाचे स्नानाच्या गोष्टी श्रवण पठण करतात तर सर्व देव प्रसन्न होतात. ते सर्व श्री शंकराजवळ जाऊन उत्तम वर्णन करतात. हे देवेश, हे श्रेष्ठ तीर्थ गया तीर्थ सम नाही. हे तीर्थ अत्यंत गुप्त परम पुण्यदायी आहे. असे तीर्थ न झाले तर न होईल. इंद्रादी देव तसेच अप्सरागण, यक्ष, किन्नर, गंधर्व, दिक्पाल, लोकपालांना सुद्धा, सर्व सूरगणांना सुद्धा, सर्व सिद्धांनी, नागांनी नृत्यगीत तसेच स्तोत्रांनी शूलपाणी श्री महेश्वर विधिपूर्वक पूजित होऊन इथे प्रतिष्ठापित झाले आहे. राजा श्री शंकराने शूलाग्राने जेथे भेदले तेथे आजही देवांनी पुरवलेले तीन आवर्त दिसतात. हे नृपश्रेष्ठ, जेथून महाध्वनी येतो असे श्रेष्ठ तीन कुंड आहेत. हे सर्व पाप विनाशक आहे, सर्व दुःख दारिद्र्य दूर करणारी आहे. या तीर्थात उपवास परायण मनुष्याने स्नान केल्यास दीक्षारहित मंत्ररहित असून तो एका वर्षाच्या पापापासून मुक्त होतो. जो कोणी ही कथा सुद्धा ऐकतो तरी तो एका महिन्यातच सर्व पापांपासून मुक्त होतो. जे पाच मंत्रांनी विधिपूर्वक स्नान करतात या ही कथा ऐकतात ते वेदोत्तक सद्योजातक वामदेवाय नमः नमो अघोरेभ्याय नमः तत्पुरुषाय विद्महे ईशान्य सर्व विद्यमान या पाच मंत्रांनी जो कोणी श्रवण पठण करतो, दक्षाक्षर मंत्रांनी किंवा ओम नमः शिवाय या षडाक्षर मंत्रांनी किंवा तीन अक्षर मंत्रांनी उच्चारपूर्वक स्नान करतात त्या तीर्थात श्री ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांचे ध्यान करून जो कोणी स्नान करतो त्याला वैकुंठ लोकाची, शिवलोकाची, रुद्रलोकाची साठ करोड तीर्थामध्ये स्नान केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते शिवाय हा दशाक्षर मंत्र जो कोणी श्रवण पठण करतो आपल्या घरामध्ये, या जो कोणी ओम नमो भगवते शिवाय हा दशाक्षर मंत्र जपून जे जल प्राशन करतात ते श्रेष्ठ लोकामध्ये जातात आणि जिथे देव श्री महेश्वर निवास करतात. केदार क्षेत्र आहे, रुद्रकुंडात जल प्राशनाचा तसेच महिमा आहे. पंचेरफुक्त युक्त मंत्र आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षी मामृतात आणि शकाकार आणि ओंकार मिश्रित सुरपूजित असे उल्लेखनीय आहे. जो जितेंद्रिय शुल्भे तीर्थात विधिपूर्वक स्नान करून तीळ मिश्रित जलाने पितृदेवाचे तर्पण करतो त्याच्या कुळातील आधीच्या दहा पिढ्या आणि नंतरच्या एकवीस पिढ्या तरतात आणि त्या पिढ्यांना नरक यातना होत नाही, त्यांना मोक्षाची प्राप्ती होतात. त्या घरात कटकट कलह क्लेश होत नाही आणि सर्व कार्य त्यांचे सुरळीत जातात. म्हणून तीळ मिश्रित जलाने पितृदेवाचे तर्पण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. गया आदी पंचस्थानी श्राद्ध केल्यावर जे फळ मिळते ते शूलभेद तीर्थक्षेत्री निसंशय मिळते. जो भक्तिभावाने विधिपूर्वक तेथे दान धर्म करतो त्याचे पुण्य पाप फल पितृकार्यात गयाशिराप्रमाणे पुण्यप्रदाचे अक्षय फळाची प्राप्ती होते. ज्याप्रमाणे पितृकार्यात गयाशीर पुण्यदायक आहे त्याप्रमाणे स्नान दान तर्पण आदी कार्यात शूल भेद तीर्थ पुण्यप्रद मानले गेले आहे. तेथे भक्तिभावाने सुवर्ण, गाय, जमीन, तीळ दान करावे. तसेच क्षत्रियांनी आसन पात्रताने शय्यासन, सुंदर श्रेष्ठ घोडे, वस्त्रजोडी, अन्न सामग्रीसह घर, दोरखंडयुक्त नागर, नांगरलेली जमीन इत्यादी वेद पारंगत विद्वानाला द्यावे. वेद पठण करणाऱ्याला श्रेष्ठ कुलोत्पन्न पवित्र जितेंद्रिय दंभहीन कर्मकांड करणाऱ्याला विद्वान ब्राह्मणाला दिलेले प्रत्येक दान तेरा दिवसात तेरा पट होते. असा हा श्री श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील शूलभेदपती महात्म्य शिवाचे वर्णनाचा हा नावाचा एकोणपन्नासवा अध्याय होता. तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. तर मित्रांनो, भगवान शिवाचा हा अध्याय अतिशय पुण्यदायी करणारा होता, सर्व पितरांचा उद्धार करणारा होता, मोक्षाची प्राप्ती करून देणारा होता आणि आपल्याला खूप खूप दहा पट आपल्याला पुण्यतीर्थाची आणि सर्व साठ हजार करोड तीर्थामध्ये स्नान करून घेण्याचा असा हा अध्याय होता. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय, हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात कमेंट्स नक्की करा. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, शिव नर्मदे. कारण की शिवाच्या अंगापासून प्रकट झालेली नर्मदा आहे, म्हणून याला शिव नर्मदा पुराण असे सुद्धा म्हणतात. नमः पार्वती पते, हर हर महादेव शंभू. Like, share, subscribe.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण